आगामी बिहार निवडणुकीसाठी आज भाजपाची पहिली उमेदवार यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं काल जागा वाटप जाहीर केलं. त्यानुसार भाजपा 101, जदयू देखील 101 जागांवर निवडणूक लढवणार आहे. तर लोजपा म्हणजेच लोक जनशक्ती पार्टी रामविलास पक्षाला 29 जागा देण्यात आल्या असून उपेंद्र कुशवाह यांच्या रालोमोला 6 आणि जीतनराम मांझी यांच्या हम म्हणजे हिंदुस्थानी अवाम मोर्चा पक्षाला 6 जागा देण्यात आल्या आहेत. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात परस्पर सहमतीनं हे जागावाटप पूर्ण केल्याचं तावडे यांनी म्हटलं आहे. या जागावाटपाच्या निर्णयाचं रालोआतल्या घटक पक्षातल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केलं असून सर्व घटक पक्ष बिहारमध्ये पुन्हा रालोआ सरकार स्थापन करणारच असा दृढ निर्धार व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं. तिकीट वाटपाच्या दृष्टीनं आणि उमेदवारांची यादी अंतिम करण्यासाठी भाजप केंद्रीय निवडणूक समितीची नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपाध्यक्ष जे.पी. नड्डा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपाचे अन्य नेते उपस्थित होते. इंडी आघाडीतल्या घटक पक्षांमध्येही जागा वाटपाबद्दल चर्चांच्या फेऱ्या सुरू आहेत. राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस पक्षानं देखील आपापल्या नेत्यांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या आहेत. भारत दौऱ्यावर आलेल्या कॅनडाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री अनिता